Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
पाणी बचाव संघर्ष समिती वाई, जावली, सातारा, कोरेगाव या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी शेतीच्या पाण्यासाठी जीवाचं रान करणार. वारंवार धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतीच्या पाण्यासाठी संघर्ष केला आहे. आमच्यावर बऱ्याचदा केस देखील दाखल झालेल्या आहेत, परंतु आम्ही मागे हटणार नाही. सर्व शेतकरी आमच्या संघर्ष समितीला पाठबळ देत असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. धोम धरणाचा पाणीसाठा 13.50 TMC असून त्यातील 11.42 सिंचन साठा दिला जातो. आम्ही कार्यकारी अभियंता योगेश शिंदे यांच्याबरोबर चर्चा केली आहे. त्यामुळे उद्या परवा कॅनलला पाणी सोडले जाणार आहे आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पण तुम्ही आमच्याबरोबर पाहिजे. सोसायटीच्या ताकदीने सर्व काही शक्य होऊ शकते. राज्यकर्त्यांनी संपूर्ण पाण्याचा वापर यावर अभ्यास केला. 3 वर्ष अभ्यास करून मानखटावला पाणी वळवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी मागणी अर्ज करणे गरजेचे आहे. पाणीपट्टी वसूल झाली तर होऊ द्या, पण पाण्याचा हक्क सोडू नका. धोम धरणासाठी पुनर्वसित लोकांना आपण जमिनी दिलेल्या आहेत, त्यामुळे धोम धरणाचे मालक आपण आहोत, असे प्रतिपादन पाणी बचाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष रणजित फाळके यांनी केले आहे.
नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेली 12 वर्ष आम्ही काम करतोय. शनिवारी 27 जानेवारी रोजी धोमच्या धरणातनं राजकीय दबाव टाकून 0.55 TMCची मागणी करून पाणी फलटण खंडाळ्यासाठी सोडलेलं आहे. तर याची माहिती धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीला लागलेली आहे. 1 जानेवारी रोजी आम्ही धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या सर्व टीमनं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब, तदनंतर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, कार्यकारी अभियंता, तदनंतर अधीक्षक अभियंता सिंचन भवन या सर्व लोकांना आम्ही पत्राद्वारे त्यावेळेला गाठी घेऊन कळवलं होतं की धोमचं धरण हे 76% भरलेलं आहे यंदा आणि तुम्ही धोमच्या धरणातनं यंदा 2.43 TMC पाणी ऑलरेडी नेलेलं आहे. म्हणजे तुम्हाला MWRच्या नियमानुसार जर बघितलं तर 2.20 TMC पाणी आम्ही देणं बंधनकारक आहे. म्हणजे ऑलरेडी आता आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक गावावर आम्ही हे संपूर्ण सगळ्या शेतकऱ्यांना माहिती देतोया. तर आम्ही मंगळवारी 30 तारखेला कोरेगावच्या तहसीलदार कचेरीसमोर आम्ही धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीची आमची टीम उपोषणाला बसणार आहे आणि आमच्या वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही विनम्रपणे आवाहन करतोय की सर्व शेतकऱ्यांनी या हजारोच्या लाखोच्या संख्येनं तुम्ही तिथं उपस्थित राहा आणि आपण एकदा सगळी ताकद एकदा दाव वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या शेतकऱ्यांनी सर्व लोकप्रतिनिधींना आपल्या पाण्याच्या हक्कासाठी, म्हणजे धोमच्या पाण्यावर जर प्रत्येक वेळेला जर कोणी जर आक्रमण करत असेल तर ते आक्रमण परतवून लावण्यासाठी यावेळेला पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांनी ताकदीनं उभं राहावं. तर त्या 30 तारखेच्या उपोषणाला सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहिल्यानंतर जी काय प्रशासनाची तारांबळ होईल ते प्रशासन त्यावेळेला मंगळवारी बघेल. आणि याची आम्ही अगोदर सूचना देतोय सर्व अधिकाऱ्यांना की तुम्ही ही तातडीनं पाणी बंद करा आणि आमचं हक्काचं पाणी थांबवून आमचं आम्हाला पाणी द्या.
नमस्कार, मी नवनाथ ज्ञानदेव साबळे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत शिवथर. आज आमच्या गावामध्ये धोम संघर्ष समितीची बैठक झाली. या बैठकीला आम्ही सर्व राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून संपूर्ण गाव आमचं आज या ठिकाणी उपस्थित होतं आणि आम्ही आमच्या हक्काचं जे पाणी ते कुठेही बाहेर कुठल्याही इतर तालुक्याला न देता आमचं पाणी आम्हालाच राहिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही संघर्ष समितीच्या पाठीशी राहण्याचा निश्चय केलेला आहे. आणि हा संघर्ष हा पाण्यासाठी चाललेला आहे. आमच्या हक्काचं पाणी आम्ही भविष्यात कुणालाही देणार नाही. संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही हा मोठा संघर्ष या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय शिवथर ग्रामस्थांनी आज घेतलेला आहे. संघर्ष समितीला आमचा गावाचा संपूर्ण पाठिंबा आहे. ज्या ज्यावेळेस संघर्ष समिती आम्हाला हाक देईल त्या त्यावेळेस आम्ही संघर्ष समितीच्या पाठीशी खंबीरपणे आमचं शिवथर गाव सर्व राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून खंबीरपणे उभं राहील आणि आमचं पाणीही आमचं हक्काचं पाणी ते आम्ही कुणालाही जाऊन देणार नाही. आमचं पाणी आम्हालाच ठेवू एवढंच या प्रसंगी सांगतो आणि संघर्ष समितीला जाहीर पाठिंबा आमचा संपूर्ण गावाचा आहे एवढं जाहीर करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ 2 महिन्यात 1.5 कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.